आम्ही त्यांचं चॅलेंज स्वीकारलेलं आहे, कारण की मला चॅलेंज स्वीकारायला आवडतं. मी संघर्षातनं तयार झालेला कार्यकर्ता आहे, छोट्या गावातनं वर आलेलो आहे, त्यामुळे मला संघर्ष आमच्या पाचवीला पुजलेला आहे. त्यामुळे आम्ही जाहीर सांगतो, आम्ही तर आणणारच आहे, पण एक सांगावं त्यांनी, तुम्ही 45 वर्षे राजकारण करता, आमदार आहे, मंत्री होते, तुम्ही काय करणार नाही आले तर ते सांगा मला. तुम्ही भोरचं काय करणार ते सांगा मला. चला मुळशी मी आणणारच, तुम्ही भोर आणणार का? भोर आणून दाखवा त्यांनी, किंवा त्यांनी खात्री घ्यावा, चला मी भोर आणतो. मी सांगतो छाती ठोकपणे मी मुळशी आणणार. त्यांनी भोर आणतो का विचारा त्यांना.
आताच भोर नगरपालिकेची निवडणूक ही संपन्न झाली. यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला चांगले यश प्राप्त झाले. नगराध्यक्षपदाच्या रामचंद्र नाना आवारे हे निवडून आल्यानंतर आता पूर्ण भाजप आणि राष्ट्रवादीमध्ये मोठाच वादंग निर्माण झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. यामध्ये आता आपल्याबरोबर भोर वेल्हा मुळशीचे आमदार शंकर मांडेकर जे आहेत, काय सांगतात भाऊ की कसं यश प्राप्त झालं आणि जो वादंग आता तयार झाला याच्यावर काय सांगतात?
खरं तर प्रथमतःच मी भोरमधील सर्व जनतेचं, मतदार बंधू भगिनींचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आणखी भोर नगर परिषदेची इलेक्शन लागली आणि सुरुवातीच्या काळात तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की मागच्या काळात ज्या इलेक्शन झाल्या त्यामध्ये आम्हाला 21 म्हणजे उमेदवारसुद्धा पूर्णपणे मिळत नव्हते. परंतु विधानसभेचा निकाल लागला आणि आमच्या कामाची पद्धत किंवा नामदार अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत असताना आम्ही ज्या पद्धतीने काम करतोय याचं कुठेतरी लोकांना कौतुक वाटतं किंवा लोकांना ती खात्री पटली की हा पक्ष आपला भविष्यकाळात आपल्या भागाचा विकास करू शकतो आणि यावर मतदान करणं किंवा यांना साथ देणं काही गैर नाही, असा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून लोकांनी आम्हाला मतदान केलं. आणि ज्यावेळेस आमच्याकडे आम्ही मुलाखती घेतल्या, कारण की मी पहिल्यांदाच या ठिकाणी इलेक्शनला सामोरं गेलो आणि भोर शहरामध्ये पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणात पूर्ण राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून पॅनल उभा केला, जो घड्याळाच्या चिन्हावर लढला आणि तो तेवढा आत्मविश्वास आम्ही लोकांच्यात उतरू शकलो. हे खऱ्या अर्थानं आमच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. आणि तुम्ही पाहिलं, आम्ही म्हणजे एक नगराध्यक्ष आणि 20 नगरसेवक पदाला उमेदवार दिले. आमचे उमेदवार हे सर्वसामान्य कुटुंबातील आहेत. कोणाची परिस्थिती काय आहे मला कोणाला सांगायची गरज नाही, तुम्ही सर्वांनी पाहिलं आहे. परंतु एक मनापासनं समाजसेवा करण्याचं ध्येय त्या लोकांनी मनात ठेवलं होतं, म्हणून वेगवेगळं मंडळ असेल किंवा समाजकार्याच्या माध्यमातून ते काम करत असताना त्यांना आम्ही उमेदवारी देऊन सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तींना उमेदवारी दिली आणि त्यांनी खऱ्या अर्थानं चांगलं यश संपादन केलं.
आज आपण पाहिले, पूर्वी आमच्याकडं तिथं कोण नगरसेवक नव्हता, नगराध्यक्ष नव्हता. मागच्या काळात नगराध्यक्षाची आणि आमच्या उमेदवारांची काय परिस्थिती होती हे तुम्ही पाहिलेली आहे. परंतु यामध्ये खूप बदल झाला आणि आमचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार निवडून आलेच आले, परंतु आमचे 4 उमेदवार निवडून आले, एक आमचा उमेदवार चिठ्ठीवर गेले आणि 2-3 उमेदवार आमचे तुम्ही 30-40 मताच्या फरकाने या ठिकाणी गेलेले आहेत. हे खऱ्या अर्थानं आमच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं आहे, कारण की गेली 45 वर्षे ज्यांची सत्ता होती त्यांना आम्हाला इलेक्शनमध्ये आपण पाहिले की यापूर्वी ते कधी कधी ग्राउंड लेवलवर येऊन काम केलं नाही. फार फार ते मिटिंग घेणार, रोडनी एक राऊंड मारणार, ही परिस्थिती होती. पण तुम्ही आता ह्या इलेक्शनमध्ये आम्ही घरोघर फिरलो, ही वस्तू येते, कारण की आम्ही नवीनच होतो ना, आम्ही शून्यातनं भरारी घेतलेली ही. परंतु त्यांची एवढ्या वर्षी सत्ता असताना त्यांनाही दारोदारी फिरायला लागलं. आज त्यांना लोकांची किंमत कळली, एक एक मताची किंमत कळली आणि सामाजिक जीवनामध्ये काम करत असताना मतदार हा खरा राजा आहे हे त्यांची जाणीव झाली आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने त्यांना प्रत्येक घरोघरी जावं लागलं आणि त्यांनी काय काय केलं हे तुम्हालाही सर्वांना माहिती आहे. आणि खरं तर आजपर्यंतच्या इतिहासात एवढ्या अशा नगर परिषद इलेक्शनला मुख्यमंत्री साहेबांसारखं व्यक्ती, म्हणजे एवढं मोठं उच्च पदाची व्यक्तीला या ठिकाणी कधी आणायची गरज भासली नाही. आणि अशा जर त्या 35-40 वर्ष ते राजकारण करतात, त्या भागाचं नेतृत्व करतात, तर त्यांच्यावर अशी वेळ आली याच्यावरूनच काल लक्षात येतंय की जनतेने आता यावेळेस काय ठरवलं होतं आणि मग जनता कुणाच्या मागं होती हे लोकांनी पाहिले आता.
यानंतर भाऊ की माजी आमदार संग्राम थोपटे यांनी आपल्याला एक आव्हान दिले की आपल्या मुळशी तालुक्यामधले पहिल्यांदा तुम्ही उमेदवार झेडपीचे आणून दाखवा, यानंतरच पुढे बोला.
ठीक आहे, त्यांना माझा सवाल आहे, आमच्या मुळशीतलं मी आणणारच आहे. ते ज्या पक्षाचं नेतृत्व करते याच्यापूर्वी त्यांचे किती सदस्य होते मुळशीमध्ये ते त्यांनी सांगावं. तुमच्या भोरमध्ये राष्ट्रवादी किती सदस्य आहे हे तुम्हाला माहिती आहे, जगाला माहिती आहे. त्यामुळे उगाच काहीतरी बोलण्यात असं हे नाही. ठीक आहे, प्रत्येकाचा अधिकार आहे. कोण आमच्या इथलं काय आणायचं आम्ही जाहीर सांगतो, आमच्या इथली तर आणणारच आणणार, भोरची पण आणणार आणि राजगडची पण आणणार, शब्द आहे आमचा. आणि इलेक्शन आल्यावर नाही सांगणार, आजच सांगतो तुम्हाला. आणि जे शब्द आम्ही आधी दिले ते त्याचं करून दाखवले. तुम्ही सांगायचे नगर परिषदेला 21-0 करणार, 21-0 करणार. आम्ही सांगत होतो आम्ही नगराध्यक्ष पण आणणार आणि आमची सीटं पण आणणार. ठीक आहे, आम्हाला अपेक्षित अजून 7-8 सीटं होती, म्हणजे आमच्या दृष्टीकोन त्यांच्या आम्ही शून्य होतो, परंतु आम्ही कमी पडलो, कारण की आम्ही आता कायच घडलं आम्हाला माहिती आहे. परंतु ठीक आहे, पहिली वेळ होती, मला अनुभव आला आणि काही का होईना आमचे नगराध्यक्ष आले, आमची 4 सीटं आल्यात, तर त्यांचं आमच्या मुळशीमध्ये काय एवढ्या वरचे राजकारण करतात तुम्ही काय येते. त्यामुळे जाहीर सांगतो, आमच्या मुळशीत तर येणारच आहे. काही पूर्वी यांचं एक पण नव्हतं मुळशीमध्ये, भोरमध्ये आमची 3 आहेत ना 4 पैकी.
त्यामुळे ती येणारच आहे. राजगडमध्ये आम्ही सीटं काढू आता यावेळेस, त्यामुळे खात्री देतो भोरमध्ये पंचायत समिती आमची येणार, मुळशीत येणार आणि राजगडला पण येणार.
यानंतर दुसरा विषय की मोठ्या प्रमाणात चर्चाही केली जाते की आपल्यातलीच काही व्यक्तींनी आपलं नगरपालिकेला नगरसेवकांचं काम नाही केलं म्हणून आपले जे काय आहेत ते नगरसेवक पडलेत, याबद्दल काय?
एक सांगतो, काम केलं नाही असं मी आता बोलू शकत नाही, परंतु ज्या पद्धतीने काम करायला पाहिजे होतं त्या पद्धतीनं काम केलं असतं तर आमची नक्कीच 4-5 सीट जास्त आली असती, याची मला विश्वास आहे. आणि मी काय जाहीर बोलतो, मी असं छक्के पंजे असं नाही बोलत, मला वस्तू देते. माझ्या जर मी ज्यांना आम्ही नेते समजतो त्यांनी जर सर्वांनी तेवढ्या ताकदीने काम केलं असतं आमची 4-5 सीटं नक्कीच लागली असती.
यानंतर शेवटचा प्रश्न आहे भाऊ की जसं तुम्ही सांगितलं ज्या ताकदीनं काम केलं पाहिजे त्या ताकदीनं काम झालेलं नाहीये. त्यानंतरचा विषय असा आहे की जे आता नगराध्यक्षपदाला तुम्ही उमेदवार दिले होते हे स्वार्थासाठी तुमच्याकडे आले असं विरोधी पक्षांचं म्हणणं आहे, त्याबद्दल काय?
हे बघा, राजकारणामध्ये ज्याला त्याचा स्वतःचा अधिकार आहे. आता ते आमच्याकडे स्वार्थासाठी आले का, तर त्यांना मिळालं नाही म्हणून. मग हे काय भाजपमध्ये गेलेत?
त्यांचं म्हणणं असं होतं की आम्ही देत होतो तरी त्यांनी ते तिकडे गेले.
देत होतं मग ते काय आले, कारण त्यांना खात्री होती नाही निवडून येणार नाही, आपल्या इकडेच गेलं पाहिजे निवडून यायचं असं, असं आमचं वाईट. त्यांना खात्री वाटत होतं हे यांचं काय आता यंदा जमणार नाही, ह्यांना लोक स्वीकारणार नाही, कारण की ज्यावेळेस काम करायचं होतं त्यावेळेस त्यांनी न केल्या बघ लोक त्यांना वैतागली होती, लोकांच्या मानसिकता होती यंदा बदल घडवायचा आणि त्यांची खात्री असते. मग काय ते इकडे माझ्याकडे आले तर तो वैयक्तिक त्यांचा विषय कोणा नगराध्यक्ष जे आपले आहेत नाना आवारे यांचा, परंतु शेवट त्यांचा वैयक्तिक त्यांनी निर्णय घेतला राष्ट्रवादी काँग्रेसकडनं लढायचं, त्यांचा अजितदादांच्या नेतृत्वावर विश्वास होता, त्यांना खात्री होती दादांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करत असताना चांगलं काम आपल्याला भोर शहरासाठी करता येईल याची खात्री असल्यामुळे ते आमच्याकडे आले आणि ते निवडून पण आले ना.
यानंतर की नगराध्यक्ष जे आहेत नाना आवारे यांची मुलाखत घेताना पत्रकारांबरोबर बोलताना त्यांनी सांगितलं की जे 16 नगरसेवक आहेत आणि 4 आहेत हे सगळं मिळून आम्ही काम करणार, ते माझं कुटुंबच आहे.
बघा, कुठलाही व्यक्ती असू द्या, ज्यावेळेस तो नगराध्यक्ष आहे त्यावेळेस त्याला सर्व उमेदवार सारखे असतात की ज्या जनतेने निवडून दिलेलं आहे. इलेक्शन झालं ते नगराध्यक्ष झाले, नगराध्यक्ष म्हणून ते प्रथम नागरिक आहे भोर शहराचे, त्यामुळे त्या भोर शहरातले प्रत्येक जनतेचे कामं अडीअडचण सोडणे त्यांचं काम आहे. त्या दृष्टिकोनातून त्यांना सर्वांना विश्वासात घेऊन काम करावंच लागणार आहे ना. आणि ते त्यांचं उलट त्यांना कौतुक केलं पाहिजे तुम्ही सगळ्यांनी की नगराध्यक्ष राजकारण म्हणजे ठिकाणी राजकारण करतोय, परंतु विकासात कुठे राजकारण आणत नाही, तर भोर शहराच्या विकासासाठी सर्वांना बरोबर घेऊन जाण्याची त्यांची भूमिका ही कौतुकास्पद आहे. मी पण त्यांचं समर्थन करतो या गोष्टीला.
हे होते भोर मुळशीचे आमदार शंकरजी मांडेकर. यांनी माजी आमदार संग्राम थोपटेंना तगडं आव्हान दिलंय की जर मी तर मुळशी आणणारच आहे, भोर तुम्ही आणणार का? हे चॅलेंज स्वीकारता का? जीवन सोनवणे, Rajgad News, Bhor.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजगड न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा. rajgadnews.com या वेबसाईटला भेट द्या.